शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजी आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे यांच्यात चांगलंच शीतयुद्ध रंगलंय. जनतेला चंदेरी दुनियेत न्यायचं आणि खोटी स्वप्न दाखवत शरद पवारांच्या नावाने मतं मागायची, आता शरद पवारांच्या नावाने मतं मागायचे हे चालणार नाही, अशा शब्दात आढळराव पाटलांनी कोल्हेंना लक्ष्य केलं होतं. यावरून कोल्हेंनी आढळराव पाटलांना लक्ष्य करत राज्यात शरद पवारांबाबत आदर वाढत असल्याने आता विरोधकांना धडकी भरलीय म्हणून अशी विधानं होत असल्याचे म्हणत आढळराव पाटलांना प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात नेमकं अमोल कोल्हे यांनी काय म्हटलंय.
हा भाऊ.
आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं हे सर्व सगळ्या महाराष्ट्राला पुरेपूर ठाऊक आहे. आदरणीय पवार साहेब असतील, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आज महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतायत आणि एक मावळा म्हणून आम्ही जर त्यांच्यासोबत सगळेजण आहोत तर इतरांच्या पोटात का दुखावं हे याचं एक महत्त्वाचा प्रश्न पडतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार एकोणीसला ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढलो त्यांच्याच नेतृत्वाखाली आत्ताही निवडणूक लढतोय. कदाचित इतक्या बेडूक उड्या मारल्यानंतर नेमकं कोणाच्या नावाने मत मागायचा हा त्यांना प्रश्न पडला असेल, त्यामुळे त्यांना त्रास होत असेल.
चंदेरी दुनियेत चंदेरी दुनियेत जाऊन अं, निष्ठा ठेवून अं, आश्वास खोटी आश्वासनं दिली.
जे चंदेरी दुनियेची गोष्ट करतात तो छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास सांगतोय, जो एकशे सत्तावन्न देशांपर्यंत इतिहास पोहोचवला, याविषयी त्यांना आक्षेप आहे का याचं त्यांनी पहिलं स्पष्टीकरण द्यावं. पुणे नाशिक हायवे असेल, Pune Nashik semi high speed railway असेल, आज बैलगाडा शर्यत सुरू झालेला असेल, या सगळ्या गोष्टी वास्तवातल्या आहेत. दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस पंधरा वर्षात एकही प्रोजेक्ट आला नव्हता. आज जर बघितलं तर ई एस आयचं हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे, त्यानंतर राष्ट्रीय वनौषधी संशोधन प्रकल्पाचा डी पी आर हा अप्रुव्हलसाठी गेलेला आहे. Pune Nashik semi high speed railway हा प्रकल्प आता कॅबिनेटच्या अप्रुव्हलला आहे. साडे एकोणीस हजार कोटीचे नॅशनल हायवेचे प्रकल्प आलेत. मला वाटतं कुठेतरी ही तुलना होत असताना पंधरा वर्षात काही घडलं नव्हतं, जे पाच वर्षात घडताना दिसतंय, त्यामुळे कदाचित ही भीती ही कदाचित मनात निर्माण झाली असेल, त्यातून असे विधानं येऊ शकतात.
शरद पवारांबद्दल आदर आहे म्हणतो.
आदरणीय पवार साहेबांच्या विषयी कोणीही स्टेटमेंट करत असताना कदाचित हे त्यांचे संभ्रम आहेत की या पवार साहेबांच्या माध्यमातून पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, इतकं मोठं काम जे झालेलं आहे आणि आज पवार साहेब महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहेत, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढण्याचं प्रतीक आहेत आणि त्यांना जर कोणी अशा पद्धतीने म्हणत असेल की त्यांच्यावर त्यांच्या नावाने मतं ही मागितली जाण्याचा दिवस संपले, तर मला वाटतं की त्यांनी याचा पुनर्विचार करावा आणि त्यांना एवढ्या शुभेच्छा देईन, गेट वेल सून.